कुंभ राशी, जन्म ते मृत्यूपर्यंतचा संपूर्ण प्रवास, रहस्य, कटू सत्य आणि नियतीचा खेळ. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरु माऊली या चॅनलमध्ये. कुंभ राशी ही अत्यंत रहस्यमय, क्रांतिकारी आणि बुद्धिमान राशी मानली जाते. या राशीचा कारक ग्रह शनी असून तो संयम, न्याय आणि कर्माचा स्वामी आहे. दुसरा प्रभावशाली ग्रह राहू आहे, जो जातकाच्या जीवनात गूढ, अनपेक्षित घटना आणि मोठ्या बदलांची मालिका घडवून आणतो. या राशीत जन्म होतो तो विशिष्ट कारणांसाठी. कुंभ राशीतील लोक हे पूर्वजन्मी काही महत्त्वाचे कार्य अर्धवट सोडून गेलेले असतात किंवा त्यांच्या जीवनात मोठे सामाजिक बदल घडवण्याची जबाबदारी असते. त्यांचे जीवनसंघर्ष, यश, अपयश, प्रेम, करिअर, आध्यात्मिक जाणीव आणि मृत्यूचे स्वरूप अत्यंत अनोखे असते. चला आता कुंभ राशीच्या लोकांच्या संपूर्ण जीवनाचा सखोल अभ्यास करूया. एक, जन्म आणि बालपण, प्रारंभिक संघर्ष आणि विशेष ग्रहयोग. कुंभ राशीत जन्म का होतो? कुंभ राशीत जन्मलेल्या लोकांची जन्मपत्रिका तपासली तर समजते की हे जातक मागील जन्मात अपूर्ण ध्येय, अधुरा संकल्प किंवा सामाजिक कार्यात गुंतलेले होते. या जन्मात त्यांना ते कार्य पूर्ण करायचे असते. जन्माचा प्रभाव. कुंभ राशीतील मुलं लहानपणापासून वेगळी असतात, अत्यंत विचारी, प्रश्न विचारणारी आणि पुढे जाऊन काहीतरी मोठे करण्याची स्वप्न बाळगणारी. यांना लहानपणीच जबाबदारीची जाणीव असते. काही वेळा घरातील आर्थिक किंवा कौटुंबिक परिस्थितीमुळे लवकर परिपक्व होतात. अनेक कुंभ राशीच्या मुलांना वडिलांचे प्रेम कमी मिळते, कारण शनीचा प्रभाव त्यांना वडिलांपासून काहीसे दूर ठेवतो. शालेय जीवनात काहीतरी वेगळे घडते, इतर मुलांपेक्षा वेगळे विचार, वेगळ्या आवडीनिवडी, काहींना अचानक शाळा बदलावी लागते. कटू सत्य. कुंभ राशीतील बालकांचे भावनिक जीवन नेहमीच क्लिष्ट राहते. त्यांच्या परिवारात कोणीतरी गंभीर आजाराने पीडित असते किंवा त्यांना घराच्या आर्थिक संकटांमुळे मोठ्या त्यागाला सामोरे जावे लागते. या मुलांचे मित्र, परिवार लवकर बदलतात आणि त्यांना बालपणीच एकटेपणाचा अनुभव येतो. दोन, तरुणपण, करिअर, प्रेम आणि जीवनातील महत्त्वाचे निर्णय. महत्त्वाचे ग्रहयोग आणि त्यांचे परिणाम. शनी महादशा सोळा ते छत्तीस वय दरम्यान जीवनात संघर्ष, जबाबदारी, पण शिस्तीने पुढे जाणाऱ्यांना यश. राहूचा प्रभाव अठरा ते बेचाळीस वर्षे अचानक संधी किंवा अचानक मोठे नुकसान. गुरु आणि शनी युती जीवनात चांगली बौद्धिक वाढ, पण काही लोकांसाठी आध्यात्मिक प्रवास. करिअर आणि व्यवसाय. कुंभ राशीच्या लोकांना सुरुवातीला स्थिर करिअर मिळत नाही. ते एकाच वेळी दोन किंवा अधिक क्षेत्रांत काम करतात. I T, संशोधन, सायन्स, तंत्रज्ञान, सिनेमा, लेखन, तत्त्वज्ञान, समाजसुधारणा, अध्यात्म या क्षेत्रांत त्यांना मोठे यश मिळू शकते. पस्तीस नंतरच त्यांच्या करिअरला खरी दिशा मिळते. प्रेमसंबंध आणि विवाह. कुंभ राशीचे प्रेमसंबंध कधीच सोपे नसतात. त्यांना आधीच्या आयुष्यातील पूर्वजन्म काही ऋणानुबंधांमुळे क्लिष्ट नात्यांचा अनुभव घ्यावा लागतो. तीस पूर्वीचा प्रेमसंबंध टिकत नाही. कुंभ राशीच्या लोकांचा विवाह उशिरा होतो किंवा एखादा मोठा संघर्ष होतो. काही जणांना दोन विवाह योग असतो. कटू सत्य. विश्वासघाताचा मोठा अनुभव येतो, मित्र, प्रियकर, प्रेयसी किंवा नातेवाईकांकडून.
विवाहानंतरही स्वतंत्र राहण्याची इच्छा असल्यामुळे जोडीदाराशी मतभेद होऊ शकतात. काही कुंभ राशीच्या लोकांचे लव्ह मॅरेज असते, पण ते यशस्वी होईलच असे नाही. तीन प्रौढावस्था, शनीचा अंतिम प्रभाव आणि आयुष्यातील मोठे बदल. बेचाळीस नंतरचा काळ जीवनाची खरी दिशा बदलणारा टप्पा. बेचाळीसाव्या वर्षानंतर कुंभ राशीच्या लोकांचे जीवन स्थिर होऊ लागते. करिअरमध्ये मोठी संधी येते, समाजात प्रतिष्ठा निर्माण होते, आध्यात्मिक प्रगती होते, गूढशास्त्र किंवा परात्मज्ञान यामध्ये गती मिळते. काही जण राजकारणात किंवा सामाजिक कार्यात नाव कमावतात. घरगुती आयुष्य काहीसे शांत होते, पण कधी कधी जोडीदारासोबत समजूतदारपणा ठेवावा लागतो. व्यक्तिगत आयुष्य आणि संबंध. कुटुंबाशी भावनिक अंतर राहते, पण पन्नास नंतर कुटुंबात सुसंवाद वाढतो. मुलांचे आयुष्यात मोठे बदल होतात, काही वेळा मुले परदेशस्थ होतात. आर्थिकदृष्ट्या हा काळ चांगला असतो, पण खर्चही वाढतो. कटू सत्य, जुने मित्र सोडून जातात, काही वेळा मोठा विश्वासघात होतो. अचानक परदेशगमन किंवा नोकरी व्यवसायात मोठा बदल होतो. स्वतःच्या आरोग्याकडे दुर्लक्ष केल्यास मोठा त्रास संभवतो. चार वृद्धावस्था आणि मृत्यू, अंतिम गुण आणि नियतीचा शेवटचा अध्याय. वृद्धावस्थेतील महत्त्वाचे बदल. कुंभ राशीचे लोक वृद्धावस्थेत खूप गंभीर आणि शांत होतात. ते भौतिक सुखांपासून दूर होतात आणि अध्यात्म, समाजकार्य, लेखन किंवा संशोधन याकडे वळतात. काही जण वृद्धावस्थेत परदेशात स्थायिक होतात किंवा एकटेपणाने आयुष्य व्यतीत करतात. मृत्यू आणि अंतिम गुण. कुंभ राशीच्या लोकांचा मृत्यू सहसा अनपेक्षित परिस्थितीत होतो. प्रवासात, परदेशात किंवा एखाद्या गुप्त आजाराने त्यांचा अंत होण्याची शक्यता असते. मृत्यूच्या आधी त्यांना जीवनाचा गूढ अर्थ उमजतो. त्यांचे नाव मृत्यूनंतरही अजरामर राहते, कारण त्यांचे विचार लोक विसरत नाहीत. विशेष उपाय. कुंभ राशीच्या लोकांनी कोणते उपाय करावेत? प्रत्येक शनिवारी शनिदेवाची पूजा करा. शनिवारच्या दिवशी काळ्या वस्त्रांचे दान करा. नियमित गणपती उपासना करा. पितृदोष असल्यास पितृतर्पण करा. नीलमरत्न धारण करण्याआधी योग्य ज्योतिष सल्ला घ्या. अंतिम विचार. कुंभ राशीचा जीवनप्रवास अत्यंत गुंतागुंतीचा, संघर्षपूर्ण, पण महान कार्यांसाठी घडलेला असतो. या राशीचे लोक या जगात काहीतरी वेगळे करण्यासाठी आलेले असतात आणि त्यांचे जीवन आणि मृत्यू हे दोन्ही रहस्यमय असतात. कुंभ राशीतील जातक हे जगासाठी वेगळे कार्य करण्यासाठी आलेले असतात. त्यांचे जीवन इतर राशींपेक्षा अधिक अनपेक्षित, संघर्षमय, परंतु महान असते. ते जितके वेदना सहन करतात तितके अधिक शक्तिशाली बनतात. त्यांच्या मृत्यूनंतरही लोक त्यांची आठवण ठेवतात. कुंभ राशीचा संपूर्ण प्रवास हा कर्म, नियती आणि क्रांतिकारी विचारसरणीने भरलेला असतो. त्यांच्या जीवनातील गुपिते खोलवर असतात, परंतु त्यांचा शेवट अत्यंत रहस्यमय असतो. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुमाऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.